तर मंडळी, आज छानपैकी असा आपला व्हिडिओ येत आहे आणि सर्वात अगोदर सर्वांना रामकृष्ण हरी. ते कशासाठी, तर व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला समजून जाईल की आज रामकृष्ण हरी आणि आज असणारे आपल्या माऊलींचा जप तो कशासाठी, तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, आज आहे आमच्याकडे, आज आहे एकादशी आणि जी पालखी आपली आळंदीवरून निघालेली आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि संत तुकोबांची पालखी. तर मंडळी, आता हे पाहू शकताय, ही आहे आपल्या बैलजोडी आहे, बैलगाडी आहे श्री जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची. तर आता ही आपल्या पंढरपूरच्या दिशेने निघालेली आहे ही बैलगाडी. आणि आता या ठिकाणी पाहू शकताय खूप असा गर्दी, गोंधळ आणि माऊलींचा गजर. तर पाहू शकता या ठिकाणी आता सगळे निघालेले आहेत पालखीला, आपणही जाऊया. आणि तर मंडळी, आता पाहू शकता या ठिकाणी आम्ही पालखीत तर आलो आणि तुम्हाला जी बैलजोडी दाखवलेली आहे तर ती आहे आपल्या संत तुकाराम महाराजांच्या पालखीची बैलजोडी. तर बैलांना वगैरे सुद्धा छान विसावा या ठिकाणी आपल्या ठिकाणी मिळतो, कारण की इथं विसावा घेतल्यानंतर डायरेक्टच ते आता लोणीतच पालखी थांबते. आपल्या गावामध्ये पालखीचा इथं विसावा असतो. इथं तुम्ही पाहता या मांडव टाकलेला आहे, त्या ठिकाणी असतो पालखीचा विसावा आणि तिथून जी पालखी निघते ती लोणीत थांबलेली असते. आणि ही पालखी आलेली आहे आपल्या पुण्यातून. आपल्या इथं तिचा एक तास दीड तास विसावा असतो, त्यानंतर विसावा त्यांचा लोणीमध्ये असतो.
नाही.
त्यानंतर चला आता आपण जाऊया मस्त छानपैकी रामकृष्ण हरीचा गजर करत, माऊलीचा गजर करत आपण जाऊया पालखीला आणि दर्शन सुद्धा घेऊया. चला.
10 रुपये तर द्या ताई.
ये इकडं सर, ये ना इकडं, उचला आणि या ना इकडं.
पुढे जा अजून, जा पुढे. अरे चला आगे दर्शन नहीं मिल रही थी क्या लगता है पास?
जा ना बाई पुढं, जा स्वरा पुढं जाऊन दे. एक एक दे ना, ते एकाला दे सगळं. झालं झालं.
गेला काय? आजी आजोबा दिंडीतून निघाले सगळे. नमस्कार मित्रांनो, आज आहे आमच्या हडपसर गावामध्ये पालखीचं आगमन. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज सासवड ही आमचं गाव आज विठू माऊलीच्या नावाने गजर करत आहे आणि मस्त छान असं आज वातावरण झालेलं आहे आणि पावसाचं सुद्धा वातावरण खूप सुंदर झालेलं आहे. आणि पाऊस हा कधीच पालखी कोरडी जाऊन देत नाही, त्यामुळे आज आभाळही सगळं गच्च भरून आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकताय सगळी नगरी आनंदमय झालेली आहे. इकडे सगळे वारकरी आपल्या विठू माऊलीच्या पंढरपूरला आपल्या पांडुरंगाच्या दर्शनाला निघालेले आहेत आणि गजर फक्त आहे आज माऊलींचा. आणि सासवड मार्गे आपली पालखी जाते माऊलींची. आज असते सासवडला मुक्कामी आणि आपल्या संत तुकोबांची पालखी जाते आज लोणीला, ती असते लोणीमध्ये आज मुक्कामी. तर बघू शकताय पाऊस सुद्धा आज आलेला आहे आणि मस्त पालखीचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे.